नमस्कार शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा निश्चितच आजच्या हा व्हिडिओमध्ये मी आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती सांगणार आहे. निश्चितच जे कांदा उत्पादक शेतकरी आहे तर निश्चितच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बरीचशी अडचण येते की कांदा फुगवण. तर कांदा फुगवण करताना कोणकोणत्या न्यूट्रिशनची स्प्रे करणं गरजेचं आहे, कोणत्या फुगवणीची गरज करणं गरजेचं आहे, की जे कलर आणि वजन वाढला पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये कलर आलेला आहे, वजन वाढलेलं आहे, तर शायनिंग चकाकी कशा पद्धतीने येणं गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून कुठलं पी जी आर असेल, ग्रोथ प्रमोटर आहे, ते घेणं गरजेचं आहे. निश्चितच अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो या ठिकाणी कलर, शायनिंग आणि वजन येण्यासाठी महत्त्वाचे स्प्रे आहे. निश्चितच कमी खर्चामध्ये आहे. या ठिकाणी फुगवणीसाठी आपल्याला पोटॅशियम डायहायड्रोजन ऑर्थोफॉस्फेट अर्थात आपण त्याला पी डी एच म्हणू शकतो, तर पी डी एच पाच ग्राम प्रति लिटर याप्रमाणे स्प्रे घ्यायचे. त्याचबरोबर कलर, शायनिंग आणि चकाकी वाढली पाहिजे. निश्चितच या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम बोरॉन या ठिकाणी आपल्याला वापरून घ्यायचे, म्हणजे शायनिंग चकाकी चांगल्या पद्धतीने फुगवण्यासाठी पी डी एच वापरायचे. त्याचबरोबर पातीतला रस खाली उतरला पाहिजे, कारण पात चांगली आहे, या ठिकाणी पातीतला रस आहे हा जो खाली उतरला पाहिजे, याच्यातून हा वजन वाढलं पाहिजे, निश्चित याच्यामध्ये आपल्याला फायदा होणार आहे. त्याच्यामध्ये निश्चितच आपण लिहोसिन किंवा चमत्कार जे ग्रोथ प्रमोटर आहे, ज्याने वाढ थांबेल आणि खाली पातीचा रस खाली कांद्यामध्ये उतरेल आणि वजन वाढेल, हे आपल्याला स्प्रे या ठिकाणी करून घ्यायचं आहे. निश्चितच मी दोन ॲप्लिकेशन सांगितले, समजून घ्या. एक सांगितले फुगवण्यासाठी P D H potassium dihydrogen orthophosphate पाच ग्राम प्रति लिटर, कॅल्शियम बोरॉन आणि लिहोसिन किंवा चमत्कार हे आपल्याला स्प्रेच्या माध्यमातून या ठिकाणी द्यायचे. त्याचबरोबर फुगवणीच्या ॲप्लिकेशनमध्ये या ठिकाणी के एम बीच्या ज्या बॅक्टेरिया असतील, पोटॅश अपटेक बॅक्टेरियामध्ये, ते बॅक्टेरिया आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. तर निश्चितच ह्या पद्धतीमध्ये हे ॲप्लिकेशन करायचं की जेणेकरून कांदा आपल्याला फुगवण, वजन, चकाकी, शायनिंग कशा पद्धतीने वाढेल हे निश्चितच आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. ही निश्चितच माहिती आपण आपल्या शेतकरी बांधव असेल, कोणी मित्र असेल त्यांना सुद्धा ही माहिती पाठवू शकता. निश्चितच ही माहिती आवडली असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.